आली.
काय नाही हा बा, हा पसार आवरते ना गोठ्यात बा किती गाड्या घोड्या या बाई नळ्या नळ्या.
हा ना, आवरतो पासर आवर. बाबा आल्या परत गागल.
हा ना, हा ना, हे बघ किती पसारा.
हे हे नळी पाणी मारलं न को- ठेवली नाही का? कोणी मा पाणी मारलं इकडं?
अहो मीच मारलं, उचलायची होती ना.
मग हे तुला का सुचत नाही का?
हा ना, हे बा उचली ते, थांबा.
घे आवरून ये नाळ्या बिळ्या. ये बाय किती पासर दिसू राहिला.
हा ना, हे बाई ड्रम सगळे पसारा पसारा झालाय.
घे आवरून टापा टापा चाल.
मध्ये ठेवते ना बादली.
तो कांदे लावायचे राहिले, तिकडं जायचं हो. टापा टापा आवर वय.
आणि तुम्ही काय करत्या?
काय नाही, मी आता इकडं बसलो तर अ, इकडं ये बसलो आता मी.
मम्मी, पप्पा, माऊलीच्या ट्रॅक्टर बूट बस.
काय रे, काय?
माऊलीच्या ट्रॅक्टरवर भूत बसलाय कुठे?
कुठं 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 कुठं? चाल बरं, दाखव.
ए अहो खरंच ना ते बा, ई, त्या माऊलीच्या ट्रॅक्टरवर भूत घुसलंय.
ए हा नाही. ए हा नाही.
बापरे, आता हो.
ए भूता, माऊली ट्रॅक्टर सोड.
ए उठ माऊलीच्या ट्रॅक्टर वरून, घरी नाही माऊली.
माऊली घरी नाही.
माऊली घरी नाही, ते कसं काय आलं ट्रॅक्टरवर?
काय ए, कसं काय आला रे तू?
पप्पा,
ओय माऊली घरी नाही, तू कसं काय आला इकडे ट्रॅक्टरवर?
मम्मी,
बापरे. ई, अहो ते आपल्याला हट म्हणते, तुम्ही काठी बिटी आणा ना.
ए आ- ए आतमध्ये यार तू तू खुर्ची
ऊ त्याला धरा, तो घाबरलाय बा किती.
तू खुर्ची उतर, तू उतर. तेव्हा ते बाय कसं चालतोय.
हा ना. ई पण या माऊलीचा ट्रॅक्टर कसं काय घेतला या भूताने हो?
ए, तो- त्याला चालवता येऊ राहिला, तू काय ना कसं चालू राहिला.
हा ना. ई नाचत बी.
अय नाचू देव नाच.
त्याचे आई बाप कुठे काय माहिती पण.
तुझ्या आई बाप कुठं गेले काय ना हो? ते कसं काय येऊन बसलं इकडं? इकडं माऊली नाही.
ते ते काय म्हणते पा, तुझे आई बाप कुठे आहे? तुला आई बाप नाही आहे बाबू?
ए माऊली नाही, माऊली गावात गेला जर लगेच ट्रॅक्टर बसलं पाहिजे ना.
माऊली गावात गेला आता तर हा ये बाय कसं भागत आहे बाय.
ए तिकडं बाई कसं कागद पाहिजे ना. कसं कागद पाय.
ए उठ ना माऊलीच्या ट्रॅक्टर वरून, त्यांच्या घरी कोणीच नाही. उठ इडून, ते आम्हालाच बोलतील म्हटले भूत कुठून आलं. उठ उठ इडून. ई ते मारते अहो आपल्याला, पाहिलं का साई?
हा नाही.
अरे साई तुला कुठं दिसलं रे हे?
साहेब
आई, मी तिकडून खेळत होतो ट्रॅक्टरवर आणि मला लोटून दिलं त्याने.
या भूताने तुला लुटून दिलं बाई. ओ अहो काठी आणा ना, गोठ्यात काठी आहे, याला उचकून तरी लावा आपण.
अहो अहो ते भूत आहे, ते काय काठीनं मारून जातं काय येड्यावानी.
जाऊ द्या मग, चला भाऊ घरी बसू द्या.
चल.
साई पळ, ओ पळा. हा ना बाई, त्या बाई कसं बसले, चला मग.